श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, लक्ष 84 योन्या आहेत. त्या लक्ष 84 योन्यापैकी 83,99,999 योन्या ह्या अज्ञान योन्या आहेत. त्यांना परमेश्वरानं बुद्धी दिली नाही, वाचा दिली नाही, स्वतंत्रता दिली नाही. परंतु अशी एक योनी आहे मनुष्य योनी, ज्या मनुष्य योनीला परमेश्वरानं बुद्धी दिली, स्वतंत्रता दिली आणि वाचा दिली. म्हणून ह्या बुद्धीचा उपयोग घेऊन आपण ह्या मनुष्य देहात आपल्याला परमेश्वरानं का पाठवलं, काय उद्देश आहे परमेश्वराचा? तर परमेश्वराचा उद्देश असा आहे की जीवाला आपल्या स्वरूपाचा जो आनंद आहे, परमेश्वराला सच्चिदानंद म्हणतात, सच्चिदानंद म्हणतात. तर तो आनंद आहे तो परमेश्वराला जीवाला देण्याची इच्छा आहे, जीवाला देण्याची त्यांची इच्छा आहे त्या. आणि तो इच्छा असल्यामुळं परमेश्वरानं आपल्याला ह्या संसारात आणलं आहे आणि मनुष्य देह युक्त मनुष्य देह द्याला. त्यामुळं आपण सतत परमेश्वर प्राप्ती करून घेण्याचा आपलं जे साध्य आहे, मनुष्य देहाचं साध्य जे आहे ते साध्य प्राप्त करून घेण्याचा उपाय आपण सदोदित केला पाहिजे. तर बरेच लोक ते उपाय करतात, परंतु काही चुकीच्या मार्गानं जातात. तर चुकीच्या मार्गानं जर गेलोत आपण तर आपल्याला परमेश्वर प्राप्ती होत नाही. परंतु आपण योग्य मार्गाने जर गेलो तर निश्चित आपल्याला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. तर साधं एक गणित आहे की आपण जर भाकरी करू लागलो तर उंडा जर आपण चांगला मळला नाही तर ती भाकर जर थापली आपण तर तव्यापर्यंत जात नाही, आधीच मोडून पडते. त्याप्रमाणे आपण अयोग्य जर उपाय केले परमेश्वर प्राप्तीचे तर ते उपाय आपल्याला कामी येत नाहीत, त्या उपायानं परमेश्वराची प्राप्ती होत नाही. परंतु योग्य उपाय आपण केला तर परमेश्वराची प्राप्ती आपल्याला निश्चित होते. तर मग योग्य उपाय कोणता आहे? तर तो आपल्या शास्त्रात आपण बघितलं पाहिजे. आपल्या हिंदूचा धर्मग्रंथ गीता आहे आणि त्या गीतेमध्ये पाहिलं पाहिजे की आपल्याला परमेश्वर प्राप्ती कशानं होईल, काय उपाय सांगितले परमेश्वरानं आपल्याला परमेश्वर प्राप्त करून घेण्याचे. तर आपल्याला गीतेचा दुसरा अध्याय आहे आणि दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला परमेश्वर प्राप्तीचे उपाय सांगितलेले आहेत. ते म्हणतात, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्ट चित्पज्ञेचे दुच्चे. ज्या माणसानं मनातील सर्व कामनाचा त्याग केला, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान म्हणजे आपल्या मनातील सर्व कामनाचा त्याग केला आणि कामनाचा त्याग करून तो परमेश्वराच्या चिंतनात गढून राहतो, तर त्या माणसाला 100% निश्चित परमेश्वराची प्राप्ती होते. ती काळ्या दगडावरची रेघ आहे. तर ती तशी प्राप्ती परमेश्वराची अत्यंत महत्त्वाचा उपाय श्रीकृष्ण महाराजांना सांगितला आहे. पुन्हा दुसरा उपाय काय सांगितला? ते म्हणले अर्जुना, निर्माण मोहा म्हणजे ह्या संसाराची आसक्ती सोड. निर्माण मोहा जितसंग दोषा. आपल्याला 10 इंद्रिय आहेत, ते इंद्रिय ताब्यात ठेव, त्या इंद्रियाला ताब्यात ठेव. जितसंग दोषा अध्यात्मनित्या, नित्य परमेश्वराचं चिंतन कर. अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त हो. आणि द्वंद्वैर्मुक्ता, सुखदुःखासारख्या द्वंद्वातून मुक्त हो. द्वंद्वैर्मुक्ता सुखदुःख संज्ञेर गच्छन्ती मुळा पद्मव्ययम तत्. आणि मग असा अमूढ झालेला जो माणूस आहे तो माझ्या प्राप्तीला येऊ शकतो. बाय बापो, त्यामुळं संसाराची आसक्ती सोडा, इंद्रिय ताब्यात ठेवा आणि द्वंद्वातून मुक्त व्हा, सुखदुःख संज्ञेर. आणि तसा जर तुम्ही अमूढ झाले तर तुम्हाला निश्चित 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 परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. आणि पुन्हा उपाय सांगितला श्रीकृष्ण महाराजांना, ते म्हणले अर्जुना, दुःखे सोनं दुग्नमाना सुखे स्पृहा. दुःखात दुःखी होऊ नको, दुःखात दुःखी होणं हे अज्ञान आहे, सुखात सुखी होणं हे अज्ञान आहे. सुख बी खोटं आहे आणि दुःख बी खोटं आहे. त्यामुळं सुखात सुखी होऊ नको, दुःखात दुःखी होऊ नको. दुःखे सोनं दुग्नमाना सुखी स्पृहा वितराग भय क्रोधा. आणि वित्त म्हणजे सोडून दे. काय सोडून दे? भय राग म्हणजे आवडी आसक्ती सोडून दे, भय सोडून दे आणि द्वेष करणं सोडून दे. हे राग भय क्रोधा, क्रोध सोडून दे. तर असं ज्यानं वित्त म्हणजे सोडून दिलं, म्हणजे आसक्ती सोडून दिली, भय सोडून दिलं आणि क्रोध सोडून द्याला, त्या माणसाला निश्चितच परमेश्वर प्राप्ती होती, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला गीतेमध्ये सांगितलं. आणि पुन्हा ते म्हणतात की अर्जुना, या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृत संयमी. जो माणूस आहे ना, सर्व लोक झोपलेले असतात त्यावेळेस जो उठून परमेश्वराचं चिंतन करतो आणि ज्यावेळेस तर त्याला निश्चितच परमेश्वराची प्राप्ती होते. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी यशाम जागृती स्थानी सा निशा पश्यतो मुने. आणि ज्यावेळेस सर्व लोक झोपलेले असतात त्यावेळेस हा जागा राहतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो. आणि ज्यावेळेस सगळे लोक जागे असतात त्यावेळेस हा परमेश्वर आपण आराम करतो. तर अशा माणसाला परमेश्वराची प्राप्ती निश्चित निश्चित होत असते. मायबाप, असे अनेक उपाय श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये सांगितलेले आहेत. आपल्या हिताचे उपदेश अनेक प्रकारे आपल्याला दिलेले आहेत. त्यापैकी हा परमेश्वर प्राप्तीचा उपाय श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलेला आहे. तो उपाय आपण ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर केला पाहिजे आणि मनुष्य देह सफल बनविला पाहिजे. मनुष्य देहाचं साध्य जे परमेश्वराचा आनंद आहे तो परमेश्वराचा आनंद आपण प्राप्त करून घेतला पाहिजे. मायबाप, तुम्ही परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घ्याल अशी म्हणजे विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरं म्हणजे आपलं हे Deval official group आहे, ह्या ग्रुपला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.